र.भा. माडखोलकर महाविद्यालयात अनोख्या पद्धतीनं रक्षाबंधन साजरे. वृक्षांना राखी बांधून पर्यावरण रक्षणाचा संदेश. पोलीस ठाण्यात विद्यार्थिनीकडून पोलिसांना राखी बांधून सोहळा केला साजरा.
चंदगड येथील र.भा. माडखोलकर महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना आणि समाजशास्त्र विभागाच्या वतीने रक्षाबंधन सण अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात आला. महाविद्यालय परिसरातील वृक्षांना राखी बांधून पर्यावरण रक्षणाचा संदेश देण्यात आला. तसेच चंदगड पोलीस स्टेशन आणि तहसीलदार कार्यालयाला भेट देऊन तेथील पोलीस बांधव आणि कर्मचाऱ्यांना विद्यार्थिनींकडून राखी बांधण्यात आली. चंदगड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी विद्यार्थिनींना पोलीस ठाण्याच्या विविध विभागांचं कामकाज समजावून सांगितलं आणि समाजात वावरताना निर्भयपणे आणि योग्य मार्गाने वागण्याचं आवाहन केलं. समाजशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर SD Gawade यांनी रक्षाबंधन सणाचं महत्त्व स्पष्ट केलं, तर डॉक्टर NK Patil यांनी क्रांतिदिनाचे ऐतिहासिक महत्त्व सांगून स्वातंत्र्यपूर्व काळातील घटना विद्यार्थ्यांना उलगडून दाखवल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक VK Gawade यांनी केले, तर आभार डॉक्टर SN Patil यांनी मानले. या कार्यक्रमाला प्रभारी प्राचार्य डॉक्टर सोनापा गोरल, प्राध्यापक LN Gaikwad, doctor SS Sawant, doctor GY Kamble, doctor Arun Jadhav, प्राध्यापक रासू गडकरी, मुन्ना पिरजादे यांच्यासह असंख्य विद्यार्थी उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.